सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai आणि पुण्याच्या बरोबरीनं आता नाशिकही डेस्टिनेशन सिटी बनत असल्याचं मत मंत्री chhgan bhujbal यांनी व्यक्त केलं आहे. नाशिक विमानतळाचा विस्तार, रिंग रोड आणि इतर विकास कामांमुळे शहराला मोठी गती मिळणार आहे. ठक्करडोम येथे झालेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोचे उद्घाटन मंत्री chhgan bhujbal आणि गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना भुजबळ यांनी नाशिकला डेस्टिनेशन सिटी बनवण्याच्या योजना मांडल्या. केंद्राच्या उड्डाण योजनेअंतर्गत रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम लागू होईपर्यंत वर्षभरासाठी प्रति आसन तीन हजार दोनशे चाळीस रुपये व्यावहारिकता तूट निधी मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
असं आहे की आम्ही नेहमी सांगतो की Mumbai पुण्यानंतर जे आहे नेक्स्ट डेस्टिनेशन नाशिक आहे आणि खरं आहे. Mumbai पुणे, पुणे नाशिक आणि पुणे Mumbai हा ट्रायंगल आहे, त्रिकोण. आणि प्रत्येक ह्या तिन्ही शहराचं एक काही वैशिष्ट्य आहे. आम्ही नाशिक तर पहिल्यापासूनच जे आहे मंत्रभूमी म्हणून, रामभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, हवामानासाठी प्रसिद्ध आहे. आपण पाहिले की इथे ब्रिटिशांनी सुद्धा सॅनिटोरियम्स वगैरे उघडली, मोठं लष्करी तळ सुद्धा आपल्याकडे आहे. त्याला आणखीन जरा थोडंसं त्या नाशिकमध्ये काही विकास कामाची आवश्यकता होती. गेल्या काही वर्षामध्ये ती सुद्धा आपण पूर्ण केली. Mumbai नाशिक रस्ता असेल, नाशिक पुणा, नाशिक धुळे, फ्लायओव्हर्स असतील, फिजिकल ट्रॉली असेल, ब बोट क्लब असेल, एअरपोर्ट आहे, अशा अनेक गोष्टी ज्या ज्या हव्या आहेत त्या त्या आपण केलेल्या आहेत. आपण पाहिलं करोनाच्या वेळेला सुद्धा Mumbai तले अनेक लोक जे आहेत हे नाशिकला प्राधान्य देत होते. एक चांगली हवा आणि प्रकृती चांगली राहावी म्हणून Mumbai चे अनेक लोक सेकंड होम म्हणून नाशिकला आजही प्राथमिकता देतात. आणि नाशिकमध्ये आपण पाहतो की हे जे काही विकासक आहे त्यांनी अतिशय उत्तमरित्या वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या इमारती बांधलेल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांनी नाशिक विमानतळ विस्ताराला हिरवा कंदील दिला असून तीनशे चाळीस कोटी रुपयांत नवीन धावपट्टी तयार होत आहे. त्याचबरोबर शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी किटबी प्रकल्पाचं काम सुरू आहे. इनर आणि आउटर रिंग रोड तसेच कुंभमेळ्याच्या दृष्टीने सुरू असलेली कामे शहराचा चेहरामोहरा बदलणार आहेत. गिरीश महाजन यांनी क्रेडाईच्या योगदानाबद्दल कौतुक व्यक्त केलंय. सहा हजार कोटी रुपयांचा रिंग रोड प्रकल्प लवकरच सुरू होणार असून वाहतुकीसाठी हा महत्त्वाचा ठरला असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर नाशिक शहराला सुंदर करण्यासाठी, देखणं करण्यासाठी सर्वात मोठा वाटा हा बांधकाम व्यावसायिकांचा असल्याचं देखील त्यांनी आवर्जून सांगितलंय.
मनापासून शुभेच्छा देतो आणि क्रीडाईचे आभारही मानतो की इतका सुंदर एक्सपो, प्रॉपर्टी एक्सपो त्याचं आयोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे गेल्या वेळेपेक्षा अधिक सुंदर, अधिक चांगला हा एक्सपो, त्याचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आपल्या सर्व टीमचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. दरवर्षी आपण बघतात त्याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे. आता या ठिकाणी जवळपास ऐंशीच्या वर स्टॉल आपण या ठिकाणी आलेले आहेत, ऐंशी ब्याऐंशीच्या वर, आणि बाहेरून सुद्धा आलेले आहेत जे अपेक्षितही नव्हते त्या ठिकाणी एक अतिशय सरस अशा कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि निश्चित त्याचा उपयोग, त्याचा फायदा आम्हाला नाशिककरांना या ठिकाणी होणार. नाशिक नगरी त्याचं एक वेगळं महत्व आहे. ती एक आध्यात्मिक नगरी आहे, धार्मिक वारसा त्यांना आहे, सांस्कृतिक वारसा या नगरीचा आहे, अनेक गोष्टी आहेत. हे शिक्षण या ठिकाणी चांगलं आहे, पर्यटन या ठिकाणी चांगलं आहे आणि सगळ्याच गोष्टी नाशिकच्या अगदी वेगळ्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या वेगळ्या गोष्टी होत असताना यामध्ये क्रीडाई याचा सुद्धा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि शहराला वारसे तर खूप आहेत, पण शहर सुंदर करत असताना, देखणं करत असताना सर्वात महत्वाचा वाटा कोणाचा असेल तर तो बांधकाम व्यावसायिकांचा आहे. नुसतं बिल्डिंगा बांधून, इमारती बांधून सिमेंटचं जंगल आपल्याला उभं करायचं नाहीये, तर प्रदूषण मुक्त शहर कसं होईल, स्वच्छ शहर कसं उभं राहील, सुंदर शहर कसं उभं राहील, यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न असला पाहिजे. आज क्रीडाच्या माध्यमातून आपण एक मोठी संधी या ठिकाणी ग्राहकांना या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. जवळजवळ पाच दिवस आपला हा कार्यक्रम या ठिकाणी चालणार, हा एक्सपो या ठिकाणी चालणार आहे. अनेक लोक या ठिकाणी येतील. मला वाटतं त्यात तुम्ही काही डिस्काउंटही देणार आहात, लोकांना चॉईसही राहील. आता मलाही घर घ्यायचं म्हटलं तर मी कुणाकुणाकडे जायचं, कुणाला विचारायचं, कुठल्या एरियामध्ये कुठल्या कोणाची इमारत आहे, हे बघण्यापेक्षा एकाच ठिकाणी लोकांना एक चांगली संधी उपलब्ध आपण या ठिकाणी करून दिलेली आहे. आणि म्हणून आपलं पुन्हा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल.
खरं तर विमानतळ विस्तारापासून ते रिंग रोडपर्यंत आणि कुंभमेळ्याच्या तयारीपासून पाणी पुरवठ्याच्या उपाययोजनांपर्यंत नाशिकचा विकास वेग घेतोय. पुढच्या काही वर्षात नाशिक खरंच डेस्टिनेशन सिटी बनेल का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पुणे आणि Mumbai च्या गोल्डन ट्रँगलमध्ये नाशिकचा समावेश असून शहरामध्ये गुंतवणुकीसाठी सर्व सुविधा उपलब्ध असल्याचं मत आमदार सीमाताई हिरे यांनी व्यक्त केलंय. प्रॉपर्टी एक्स्पो हा नाशिककरांच्या सर्व प्रश्नाचं उत्तर असल्याचं त्यांनी सांगितलंय.
म्हणजे नाशिकचा महाकुंभ या प्रॉपर्टी एक्झिबिशनची आज सुरुवात होते आहे आणि आपण बघितलं की जवळपास ऐंशीच्या पेक्षा जास्त बिल्डर्स हे एकत्र येऊन या पाचशे ऑप्शन असलेल्या प्रॉपर्टीज इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मलाच त्यांच्यापैकी एका सहकाऱ्यांनी सांगितलं की बऱ्याच लोकांची इच्छा असते नाशिकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, परंतु कुठे जायचं, काय घ्यायचं किंवा कसं बघायचं हा खूप मोठा प्रश्न त्यांच्या पुढे असतो. परंतु मला वाटतं त्या सगळ्यांच्या प्रश्नाला उत्तर या प्रॉपर्टी एक्झिबिशन आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण इथे आयोजित करत असतो. नाशिक जेव्हा नाशिक म्हटलं की आता सुवर्ण त्रिकोण आहे, पुणे त्याचबरोबर Mumbai याचा गोल्डन ट्रायंगल म्हणजे नाशिक म्हटलं जातं. आणि आता एज्युकेशन हब असेल किंवा सर्वच गोष्टी आज नाशिकमध्ये उपलब्ध आहेत. आज मोठी इन्व्हेस्टमेंट, परवाच आपण ऐकलं असेल की आदरणीय उद्योगमंत्री यांनी जाहीर केलं की महिंद्राने इथे गुंतवणूक केलेली आहे. त्यामुळे इंडस्ट्रीयल हब असेल, एज्युकेशन असेल आणि पुढे इलेक्ट्रॉनिक असेल, अशा अनेक दृष्टीने नाशिकचा विकास होतो आहे.
या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये जवळपास ऐंशीपेक्षा अधिक बिल्डर्स सहभागी झाले आहेत. तब्बल पाचशेहून अधिक प्रॉपर्टी ऑप्शनसह नाशिककरांना घर, प्लॉट आणि कमर्शियल स्पेसच्या असंख्य संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विकासाच्या गतीसोबतच रिअल इस्टेट क्षेत्रातही नाशिक वेगानं पुढे जात आहे. तर क्रेडाई नाशिक मेट्रो हे चौदा ते अठरा ऑगस्टपर्यंत नाशिकच्या ठक्कर डोम येथे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. तर या प्रॉपर्टी एक्स्पोला नाशिककरांनी एकदा नक्कीच भेट द्यावी असं आवाहन क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी नाशिककरांना केलं आहे.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रेडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबादप्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचं आज उद्घाटन आपल्या मा राज महाराष्ट्र राज्याच्या सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेलं आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रीडा नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन हा असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, ॲग्रिकल्चरल किंवा असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहेत, तर जरूर तुम्ही इथे भेट द्या. क्रीडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक बारा वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी दोन वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणाचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रीडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत पाच दिवसापैकी तीन दिवस दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.
यावेळी मंत्री chhgan bhujbal, मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुल ढिकले, जितेंद्र ठक्कर, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, अनिल आहेर, अविनाश शिरोडकर, दीपक चंदे, उदय घुगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.